पकड बोट टाकून.
हम्म. कशा असंच पकडलं तरी चालेल, फक्त पाण्यात नको जाऊ, परत जाईल तो.
नाही नाही, फंगांमधून
आलं, रक्त आलं रे. हो, त्याचं रक्त आलं.
हा दादा, किती गावलेत तरी? एवढे आहेत तरी?
हम्म.
हा, मस्त गावले तरी पण.
ह्याच्यापेक्षा मोठे असतात त्याचे.
होय काय?
काल ते पकडलं ना, ह्याच्यापेक्षा मोठे आहेत असे असे.
हो का? तर नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत करतोय आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये, मासेमारीच्याच व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा. आपल्याबरोबर सचिन दादा आहे. काल त्याने खेकडे पकडण्याचा अनुभव आणि आपले नदीतले जे मासे असतात ना, पर्यातमध्ये वगैरे चढतात, चढणीचे मासे, ते पकडण्याचा जरा अनुभव घेतला. आणि आता परत आम्ही मासे पकडायलाच निघालोय. पण ते गावकरी असतात ना, एक मिनटं एक मिनटं, करवंद का?
गावकऱ्यांबरोबर अनुभव घेतो आता.
हे बघा इथे करवंद लागलेत मस्तच. हा हा हा, चला थोडीफार खाऊया करवंद. कारण का पाऊस लवकर पडला ना मंडळी, त्याच्यामुळे थोडं हे झालं. नाही तर या टायमालाच पाऊस पडतो मस्तपैकी. हा हा हा, मजा आली ना.
हा, मस्त होता, मजा आली.
आता जाऊया. आमच्या आडगावात निसर्गाचं देणं दिलंय ना देवाने आम्हाला, मस्तपैकी एकदम. हे बघा इथे पण शेती आहे. आज मी पहिल्यांदा म्हणजे बघितलेली होती, पण आज इथे पण ही जागा या आमच्या वाडीमध्ये पहिल्यांदा आलोय मी. तिथे ना पाण्याचं हे आहे, पाईप आहे, आणि ह्या वाटेने आम्हाला जायचं आहे नदीच्या इकडे, जिकडनं नदी चालू होते ना, म्हणजे असं ऋतिक आम्हाला बोलला. तर आता नवीन अनुभव घ्यायसाठी मी चाललोय मासे पकडण्याचा, तर जाऊया, तुम्हाला डायरेक्ट तिथेच भेटतो. तो बघ दादा टिकलेश्वर तिकडे आहे
अच्छा, शेवटचा ना?
ते. हा हे दिसतंय बघ पठार असं वरती असं झालं आणि हे झालं सपट, ते टिकलेश्वर आहे.
हा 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 हम्म.
आणि हा डोंगर आपल्याला दिसतो आपल्या घरातनं, माहिती आहे, समोरून दिसतो दोन डोंगरांच्या मध्ये.
हा
पुढे अभिषेक आहे, सागरदा, शैलेशदा, रविदा आलाय तुम्ही बघितला तर, ऋतिक आणि ते काका आहे, त्यांच्याबरोबर जातोय आता मासे पकडायला, एक अनुभव, नवीन अनुभव घ्यायला.
तर मंडळी आता नदीत आलोय आपण. नदीच्या पात्रात मस्त अशी नदी आहे, सुंदर. रविदा चल, करवंद खातोय तिथं रविदा. मजा आलेला आहे, मज्जा. आता आलोय. हे काका आहेत ना, मासे पकडण्याचा अनुभव आहे यांना भरपूर. आणि आता इथे जाळी टाकली आहे काकांनी. तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, थांबा एक मिनिट दाखवतो जाळी. ही बघा, ही जाळी आहे ना, ही अशी इथपर्यंत अशी ही दिसते, ही जाळी आहे.
खवले खवले बांगड्या बांगड्या
हा बघ, खवल्या भेटला, खवल्या मस्त.
काय
<laughs>
नाही आम्हाला दिसत नाही. आमच्या सगळे आहेत
हाय.
छोटे छोटे आहेत, छोटे आहेत, त्यावेळी नाही होत.
बारीक सगळे खवले निघतात त्याचे. हे ठेवायचं कुठे? पिशवी बिशवी काय नाही.
हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, ती तीन आहेत, हे बघ.
हा बघ, हा बघ, हा बघा,
तीन आहे, तीन आहे, हो.
आहे ते. हे काय बघ, दोन
हा
छोटे आहेत, छोटे आहेत.
मोठे आहेत हे.
हो मोठे आहे, मस्त आहेत पण.
मोठे नाही, हे कसले हे दादा पट्टी बघा.
हे छोटे आहेत, हे मोठे भरपूर मोठे असतात.
बांगडा नाही रे, खवल्या म्हणतात त्याला.
खवल्या खवल्या बांगड्या नाही.
<laughs>
सुरमई आहे, सुरमई.
तू जातोय कुठं बघ.
अरे असेच होते रात्री दिसलेले.
ते पुढे काय घ्या, पुढे अजून.
बुलबुली
बाबा बाई, तिथे गेला एक.
हे जालीमध्येच आहे, कलरमुळे दिसत पण नाही ते.
सेम कलर वाटतो पाय बांगडा.
हा हो हो इकडे हो इथे.
हा बघा, हे बघा, दोन आहेत. हा बघा, हे बघा, तीन आहेत, दोन आहेत.
तीन आहे, तीन आहे, तीन आहे. आला ते
अडकला, अडकला.
पकड मग.
छोटे जायला छोटा आहे तो, जायला लागेल.
तो गेला.
हो ना, छोटा आहे तो, छोटा आहे तो, म्हणून ते कसं पटकन हे नाही होत, लगेच सोडतो तो.
तो गावात तो. हो बघ.
हो इकडे.
हा बघ, इकडे आला तो.
तो बघ इकडे धावा तो बघ, इकडे पण गावला काय. हा बघ,
छोटे ते पटकन ह्याच्यात निसटतो, निसटतो तो त्याच्यातून.
हा तिकडे नको जाऊ देऊ.
खाली गेला असेल तो. तो गेला. खाली गेला की गेला.
नाही ना, खाली नाही, नाही, निसटला तो. तिथे आता
खाली गेला की
साईडला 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 साईडला.
तो अडकत नाही.
काय झालं? चप्पल किती तो.
असं ऋतिक
याचं दाखव इकडे, फोटो मारू दे.
<laughs> मारून टाकला नाही तिथं.
मागे कुठे गेला तो?
हा एक इकडे मागा आला.
डायरेक्ट पटकन
हा, मारून टाकत लगेच.
माणूस
हे बारीक आहे ते, बारका आहे.
नो, निसटतो निसटतो.
निसटतोय तो. विचारा ना, अलगद हे करायला हवा.
मी गेलेलो डॅम वरती पकडायला तो.
हा का आहे इथं? कुठे तुमच्या वरचा तर दावणीला
नाही, दावडीला नाही, वरती मुरबाड साईडला डॅम वरती.
हो, अब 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 अटकला अटकला वाटतं.
कुठला
धरणाला जायला आहे धरणाला.
चढली चढलीसाठी
नाही, पाट असतो ना, पाट, त्या पाट मध्ये ना असे उ- उड्या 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 मारतात, उड्या मारतात.
वरती हा सबंध असं वरती फक्त चिपकून राहतात.
हा.
निसटतो तो, मी बघितलं त्याला, निसटतो.
आम्ही काय करतो, चिपकलं ना लगेच आम्ही लगेच पकडायचो आणि चालू होतो फिशिंग.
मी दोन तीन वेडे करून त्याला पकडलं, पण नाही मिळालं.
अलाउड नाही का तिकडे पकडायचं?
तर मंडळी परत आम्ही आहे ना इकडे वरती होतो वरच्या साईडला, आता त्याच नदीच्या खालच्या साईडला आलो आणि असे जाळं टाकून घेतात आहेत. इकडे आहेत ना मगाशी काकानेच खवले आहेत, म्हणजे ते मगाशी बघितलेत ना तुम्ही, ते खवले आहेत, तेवढे मोठे मोठे आहेत खवले. तर ते आता पकडतील आता थोड्या वेळाने, जेव्हा जाळीत सापडतील ना तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे त्यांना खालनं वरनं असं म्हणजे एकदा म्हणजे इथे इथे दिसले होते मासे, तर त्यांनी तिकडनं हक हे केले, म्हणजे पाणी हलवलं ते खाली आले सगळे मासे. मग त्यांनी ह्या साईडला आहे ना अशी जाळी टाकून मग ते आता ह्या साईडला अटकले ना, मग ह्या ह्या साईडला जरी आले तरी ते ह्या नेटमध्ये अटकू शकतात जाळ्यात. आता सगळेजण तिथपर्यंत आता तिथपर्यंत जाळ टाकून घेणार पूर्ण आणि तिथून हक म्हणजे हाकलवणार म्हणजे माणसा मासांना. आता बघूया सापडले की तुम्हाला दाखवतो मी. हां दादा, किती गावले आहेत तरी? एवढे आहेत तरी?
हम्म.
हां, मस्त गावले तरी पण.
ह्याच्यापेक्षा मोठे असतात ते.
होय काय?
काल ते पकडले ना, ह्याच्यापेक्षा मोठे होते, असे असे होते.
हो का? काल काल पकडले होते
एवढे असे जाडे होते.
तेव्हा त्याला तिकडे एक खवल्या गाव सापडला पण.
काय मारू नको,
जिवंत जाईल पूर्ण.
डायरेक्ट टाक इकडं, डायरेक्ट टाका इकडं, असं मारू नका.
जाणार आहे.
प्रेक्षक बसले तिकडे, प्रेक्षक. <laughs> मासे कसे पकडतायत तिकडे प्रेक्षक बसलेले आहेत, बघतात आहेत.
हा व्हायरल करा. आमचा नाही, आमचाच ब्लॉग आहे.
<laughs>
बोट टाकून
हम्म. कशा असंच पकडलं तरी चालेल, फक्त पाण्यात नको जाऊ, परत जाईल तो.
नाही नाही, सात फंगांमधून आलं, रक्त आलं रे.
<laughs> हो, त्याचं रक्त आलं.
झालं.
वेळ का ना खालून काढतात.
हे बघा, दाखवू नका रे मध्ये. हे बघा, ह्या कोपऱ्यात हे हे बघा, इथं आले.
कुठे आले?
हा.
हे काय बघा बघा. अहो, इथं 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 हे बघ, इथं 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 आहेत.
हा, लागलाय लागलाय तिथं. हा, या बघा.
हे बघ, हे बघ, हे बघा तो समोर. हा, हे काय खालूनच घ्या का ते.
कुठे गेले ना? हे बघा, हे पुढे आले.
वर गेले तर लागतील लगेच.
काय बाबा, पुढे जा बघा.
हे बघा, इथं आले ते.
कुठे दिसतंय?
हा इकडे आला मोठा खावले. हे दोन्ही मोठे आहे. हे काय
होय होय, ते बघ.
पायाजवळ आहे.
हम्म.
चार पाच आहेत.
हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ इथे. हा पाठी बघ.
हा ना, एक मासे फक्त आहे हा.
हा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
चार होते बाबा.
पाच होते. बघ, हे कांड्याला आहे पुढं. गुली तोडशी मारलास का?
गावाला
चालेल, सोड दादा. टाक तिकडे, तिकडे टाक, तिकडे टाक तिकडे.
कुठे? हो, ते भेटलं पाहिजे ना.
जरा पकडू तिकडे.
<laughs> प्रेक्षक दर्शक बनते रह गए. तर मंडळी तिकडे मासे पकडत होते आणि आम्ही कंटाळलो होतो म्हणून जरा थोडा वेळ बसलो इकडे, गप्पा मारत होतो. तर हे काका आपले अनुभव सांगत होते, म्हणजे शिकारीचे वगैरे किंवा पहिल्याचे जुने, हा आत्ताचे नाहीत, जुने अनुभव त्यांचे ते सांगत होते. ते ऐकायला आम्हाला भरपूर मजा येत होती. बापरे, भरपूर मासा भेटलाय. अरे वा वा वा, एक नंबर, मस्त. एक मिनिट, झाडात आहेत ना भरपूर मासे भेटले त्यांना. हे बघा, हाताने पकडला, एक नंबर, मस्त मासा भेटलाय बघा, मस्तच. अरे हो, किती मासे पकडले तो, तरी मस्त भेटला मासा. अजून एक वाढताय वाटतं पकडून. हा पुढे पण गेलेत. हा ते उडी मारताना बघितले मगाशी.
तो बघा पडला.
हो, उडी मारतात बघ.
आम्ही काय
पायाला हे करून जातात काय?
अर्ध म्हणजे किती? अरे ते पण अर्ध. अर्ध म्हणजे कसं माहितीये का? आमच्याकडे कधी आलाय आरतीला?
अबो अबो कसली उडी मारला ना बघ.
ते कायच नाही. मगाशी बघितलं की किती सरळ गेला तिकडे.
ह्याला मस्त रे. हबो हबो कसला गावलाय बघ. अरे उडी मारतात आहेत. अरे पुढे ना हे बघ, अरे पाणी खोल आहे बघ, पाय धसतात आहेत, पाय धसतात आहेत रे. अरे का मासा आहे माहिती आहे का? तरी अटकला असेल का ते जाळी? जाळी जाळ असेल ना तिथं?
झालं, गेला तो मागे राहिला.
सचिन, ये ये ना इकडे.
हो बघ.
नाही ना, अंगो नाही निघाल.
मस्त रे.
भेटले.
मग भरपूर भरपूर
भरपूर आहे तिथे.
हे कॅमेरामॅन काय ते कट कर, नाही वेगळं दाखवते.
त्याच्यावरती हे आण का ते स्माइली बिली टाकते.
इकडे टाकीत गेला ना तो, इकडे कोपऱ्याला राहिले इकडे.
पकडायची मजा पाहिजे, पकडायची मजा.
हा आहे, आता पहिल्यांदा आलो ना, आता शिकतोय. चिकन बिकन करायला.
तोडून टाकशी.
कोण मी पकडणार?
हम्म. पकडणार तर काय मग कोण पण झाल्यातला पकडी, पण काढायला आला पाहिजे.
जाळ्यात जाळीतून.
मस्त मासे आहेत बघ. मस्त खावला भेटलाय.
मुंगळे लागले, मुंगळे लागले म्हणून.
अरे भारी पकडले.
खाताना खाताना वाटतं काय?
पण ते तर आप- तेव्हा शाप दिला म्हणून आपण खातो.
अरे भारी पकडले रे.
ऐक ना, फोटो काढ ना ग्रुपमध्ये टाकायला.
काढली ना.
एक काम कर, तू हे हातात धर.